भाज्या करण्यासाठी, डीप फ्राईंग करण्यासाठी ही कढई आहे. हे पारंपरिक बिडाचं आप्पे पात्र आहे. ह्या भांड्यांना कसलंही कोटिंग नसल्यामुळं आपल्या पोटात कोटिंग जात नाही.
तुम्ही
भांडी पंधरा ते वीस वर्ष तुम्ही वापरू.
आणि वापरू शकता.
पण नक्की सांगूया, आज सगळे डिटेल्स कव्हर करूया.
ग्रेट. नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या, तुमच्या सगळ्यांचं aishwarya pewal vlogs मध्ये खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आज मी आलेली आहे कुठे तर कोल्हापूर या शहरात. आता मी आहे कोल्हापूरच्या एम I D C या एरियामध्ये. मंडळी, माझ्या व्हिडिओज वरती तुम्ही इतका छान प्रतिसाद दाखवताय की मला संपूर्ण महाराष्ट्रातून कॉल्स येत आहेत त्यांच्या शहरात जाऊन त्यांच्या इथे बनणाऱ्या प्रोडक्ट्सची तुम्हाला माहिती देण्यासाठी म्हणून. तर आज मी तुम्हाला कोल्हापूर या शहरात एका अशा ब्रँडची ओळख करून देणार आहे जे बिडाची भांडी तयार करत आहे. ते त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट सुद्धा मी आज तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजेच बिडाची भांडी तयार कशी होतात, प्रोसेस काय आहे, फायदे काय असतात आणि प्रोडक्ट्सची व्हरायटी पण दाखवणार आहोत. आणि स्टार्टिंग रेंज असणार आहे साधारण नऊशे रुपयांपासून. चला, जास्त वेळ वाया न घालवता फेरो ऑल या ब्रँडला जी चालवतीये प्रिया पाटील, तिला भेटूयात आणि तिच्या ब्रँड बद्दल जाणून घेऊयात. Come, let's go. मंडळी, तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आज आपण बिडाची भांडी पाहणार आहोत आणि याचं मॅन्युफॅक्चरिंग कोल्हापूर या शहरात होत आहे आणि आज आपल्यासोबत फेरो ऑल या ब्रँडला आपण कव्हर करतोय आणि त्याला चालवणारी आहे प्रिया पाटील. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, thank you.
तर खूप कमी वयात एका मोठ्या बिझनेसमध्ये उतरलेली आहेस. चार वर्ष जुनं आहे ब्रँड, पण स्टील तुला खूप मोठ्या प्रमाणात ह्याच्यासाठी रिस्पॉन्स येतोय, राईट? सो मला सुद्धा माझ्या प्रेक्षकांना सांगायचं आहे की ह्या भांड्यांना कसं सीझनिंग केलं जातं किंवा तर ह्याची वॉरंटी कशी आहे, ह्याच्यात काय काय बेनिफिट्स होतात, हे सगळं मला असं वाटतं की you are the right person to tell us about it.
बरोबर. Yes, आपण नक्की सांगूया, आज सगळे डिटेल्स कव्हर करूया.
ग्रेट. सो साधारण ह्या भांड्यांना सीझनिंग केल्यानंतर ही भांडी किती वर्षांपर्यंत आपण वापरू शकतो?
ऍक्च्युली ही भांडी पंधरा ते वीस वर्ष तुम्ही वापरू शकता मिनिमम, याला काहीही होत नाही, कारण व्यवस्थित दोन वेळा आपण याला सीझनिंग केलेलं असतं आणि ही एकदम रफ अँड टफ असतात, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम येत नाही.
वा, व्हेरी नाईस.
कोटिंग नसल्यामुळे सुद्धा कोटिंग जाणं किंवा ते खराब झाल्यामुळे आपल्याला डिस्कार्ड करावं लागणं असं काहीही होत नाही. त्याच्यामुळे पंधरा ते वीस वर्ष आरामात भांडी चालतात, काही प्रॉब्लेम येत नाही.
ग्रेट. बऱ्याचदा असं होतं ना की बिडाची भांडी तुटतात, पडतात, तर ती भीती ह्या भांड्यांमध्ये होऊ शकते का?
ऍक्च्युली त्या बाबतीत घाबरायचं काहीच कारण नाहीये, कारण आता बरीच मॅन्युफॅक्चरिंग टेक्नॉलॉजी इम्प्रूव्ह झाल्यामुळे किंवा केमिस्ट्री इम्प्रूव्ह झाल्यामुळे आपण अशी भांडी बनवली आहेत जी एकदम रफ अँड टफ आहेत. त्याच्यामुळे आपल्या हाताच्या डिस्टन्सवरून खाली जमिनीवर पडलं एवढ्या डिस्टन्सवरून त्याला काहीही होणार नाहीये. होम यूज मध्ये त्याला काहीही होणार नाहीये, त्यामुळे एकदम टेन्शन फ्री तुम्ही वापरू शकता भांडी.
मस्त, खूप छान. पण आपल्याकडे काय काय प्रोडक्ट्स आहेत?
येस, आज आपले बेस्ट सेलर्स प्रॉडक्ट इथे आपण आणलेले आहेत. त्याच्यामध्ये हा आहे आपला रोजच्या वापरासाठीचा पोळी भाकरीचा तवा. हा असा थोडासा कॉन्केव शेप मध्ये हँडल असलेला तवा आहे.
त्याच्यानंतर रोजच्या भाज्या करण्यासाठी, डीप फ्राईंग करण्यासाठी ही कढई आहे. तुम्हाला जर वीकेंड्सला डोसा, उत्तप्पा, आंबोळी हे पदार्थ आवडत असतील तर त्याच्यासाठी खास हा आपला फ्लॅट तवा आहे. आणि हे पारंपरिक बिडाचं आप्पे पात्र आहे. तुम्ही बघू शकता, हे सात कप्प्यांचं आप्पे पात्र आहे, खोलगट पीट्स आहेत. आणि याची दुसरी स्पेशालिटी म्हणजे याला हा असा रिंग बेस आहे आणि हा गॅसच्या आपल्या फ्लेम वरती व्यवस्थित बसतो, इंडक्शन वरती पण व्यवस्थित बसतो.
वा, व्हेरी नाईस. बरं, ह्याच्यामध्ये आता बऱ्याचदा असं होतं की जुनी जी भांडी होती ना ती अशी मोठी मोठी असायची आणि घरामध्ये का तर माणसं जास्त असल्या कारणामुळे किंवा तर आधीपासून लोकांना ती मोठी भांडी वर्षानुवर्ष वापरायची सवय होती, पण कालांतराने भांडी छोटी छोटी होत गेली, बरोबर?
हम्म हम्म हम्म. हो. हम्म. बरोबर. हो.
पण तरी सुद्धा आता लोकांना यामध्ये कस्टमायझेशन हवं असेल, से फॉर एक्झाम्पल अप्पे पात्र सात ह्याचं आहे, बरोबर?
हा. हा.
पण समजा कोणाला जास्त ह्याचं हवं असेल किंवा त्यांना, तर मग आपण कस्टमाइज वगैरे करतो का?
हा.
किंवा तवा आहे तर तवा थोडा मोठ्या साईजचा, असं सगळं आपण कस्टमाइज करतो का?
हम्म हम्म.
ह्यामध्ये कस्टमायझेशन होतं का?
ऍक्च्युली बिडाच्या भांड्यांमध्ये कस्टमायझेशन करणं थोडंसं डिफिकल्ट असतं. कारण कसं असतं, ही भांडी बनवण्यासाठी आपण एक अ, मोठा पॅटर्न बनवत असतो. तो पॅटर्न बनवायला आपल्याला भरपूर इन्व्हेस्टमेंट लागते. त्याच्यामुळे प्रत्येक भांडं आपण नाही कस्टमाइज करू शकत. पण मी माझ्या सगळ्या कस्टमर्सच्या रिक्वेस्ट प्रमाणे नवीन नवीन भांडी लॉन्च करत असते.
Wow, very nice,
तर येस, तुमच्या सगळ्या रिक्वेस्ट प्रमाणे आपण भांडी नवीन लॉन्च करतच असतो.
ग्रेट. आता ह्या भांड्यांव्यतिरिक्त हिच्याकडे फोडणी देण्यासाठीचा पण एक छोटासा पॅन आहे, बरोबर? अजून काय काय प्रोडक्ट्स आहेत ते तू सांगू शकतेस का?
हो हो. येस, आपल्याकडे अ, हे इथे दाखवले ते प्रॉडक्ट सोडून अजून दोन साईज मध्ये कढया आहेत. त्याच्यानंतर कुकिंग पॉट्स आहेत झाकण असलेले, अ, फोडणीचं भांड आहे, तडका पॅन, अजून एक आमटी किंवा सूप बनवायचं भांड आहे, सॉस पॅन, दोन साईज मध्ये फ्राईंग पॅन सुद्धा आहेत. अशी भरपूर प्रॉडक्टची रेंज आहे.
किती छान. म्हणजे मला असं वाटतं की काही जणांचं क्रेज असतो ना की बिडाची भांडीच वापरायची आहे जेवणासाठी, तर I think तुमचं जेवण करून म्हणजे किचनमध्ये तुम्ही बाकीच्या सगळ्या भांडींना रिप्लेस करून तुम्ही ह्या भांडीचा वापर करू शकता.
हो.
बरं, ह्याच्यामध्ये जेवण बनवणं किती चांगलं आहे आरोग्यासाठी किंवा काय, ह्याबद्दलची माहिती पण प्रेक्षकांना दे.
येस, सगळ्यात पहिला तर यामध्ये जेवण बनवणं एकदम सोपं आहे.
हम्म.
अ, म्हणजे आरोग्यदायक किंवा हेल्दी बनवण्याच्या आधी it's very easy to use, कारण याच्यामध्ये जेवण अजिबात चिकटत नाही. जसं आपल्या अ, कमी अ, आपण ग्रेव्ही किंवा कमी पाणी घातलेल्या भाज्या असतात, भेंडी, बटाट्याचे कात्रे, ज्याला आपण पाणी अगदीच कमी वापरतो किंवा नाही वापरत, तर ती तशा प्रकारच्या भाज्या अजिबात चिकटत नाहीत, एकदम मस्त होतात.
अगदी हो,
तर त्याच्यामुळे it's very easy to use actually.
व्हेरी नाईस.
आणि हेल्दी म्हणालीस तर अ, ह्या भांड्यांना कसलंही कोटिंग नसल्यामुळं आपल्या पोटात कोटिंग जात नाही आणि सगळी भांडी लोखंडाची असल्यामुळे लोखंड पोटात जातं, लोखंडाचे सगळे बेनिफिट्स आपल्याला मिळतात.
हे महत्वाचं. बऱ्याचदा असं होतं ना की मार्केटमध्ये म्हणतात की आमच्याकडे सीझनिंगची भांडी आहेत आणि आम्ही सीझनिंग करून देतो, पण ऍक्च्युअल मध्ये कधी कधी भेसळ असते, कधी कधी ते सीझनिंग केलेलंच नसतं किंवा तर आपल्याला एक्झॅक्ट कळत नाही की सीझनिंग करण्याची प्रोसेस काय असते.
हा हा हम्म हम्म हम्म
तर नेमकं सीझनिंग कसं केलं जातं त्याची प्रोसेस सांगशील?
हा.
आणि हे सगळं आपल्याकडे मॅन्युफॅक्चरच होतं ना?
येस, आपल्याकडे हे सगळं मॅन्युफॅक्चर होतं. मी तुम्हाला पहिल्यांदा हे सांगते की सीझनिंग केलेली आणि नाही केलेली कशी ओळखायची भांडी.
वाव,
तर जेव्हा तुम्हाला बिडाची भांडी ही अशी पूर्ण ब्लॅक कलरची दिसतात तेव्हा ती सीझनिंग केलेली आहेत असं आपण म्हणू शकतो. पण जेव्हा या भांड्यांना सीझनिंग केलेलं नसतं तेव्हा ती सिल्वर कलरची किंवा चंदेरी रंगाची असतात भांडी. तर तेव्हा तुम्ही ओळखू शकता की ही भांडी सीझनिंग केलेली नाहीये, याला आपल्याला सीझनिंग करावंच लागेल आणि मगच त्याचा वापर करता येईल.
ओके, बर,
आता शॉर्टमध्ये मी तुम्हाला सीझनिंगची प्रोसेस काय आहे हे समजून सांगते. तर सीझनिंग म्हणजे अगदी सोपी प्रोसिजर असते. मी कशी करते ते मी सांगते. मी गोडं तेल म्हणजे आपलं जे एडिबल ग्राउंडनट ऑइल असतं ते वापरते ह्या सगळ्याला. तर जेव्हा आपली भांडी तयार होतात तर त्याला हे पूर्ण एडिबल ऑइल लावलं जातं पुढे आणि मागे सगळ्या साईडला.
वाव,
आणि मोठा ओव्हन असतो, म्हणजे आपला घरातला जसा ओटीजी ओव्हन असतो, imagine the same thing but in a bigger size.
बरोबर,
म्हणजे एका वेळी आमची पन्नास तवे मावतील असा तो मोठा ओव्हन असतो.
ओके,
तर त्याच्यामध्ये आपण ती ठेवतो भांडी आणि साधारण four hundred to five hundred degree सेल्सिअसला heat करतो काही तास.
वा, बर, ओके,
असं झाल्यामुळे ते तेलाचं एक छान कोटिंग येतं याच्यावरती, बाकी कसलंही कोटिंग नसतं.
बर,
It's just edible groundnut oil.
वा,
या प्रोसेसला सीझनिंग म्हणतात. तेल लावून गरम करणं हीच सीझनिंगची प्रोसेस आहे.
मस्त, ग्रेट,
ही प्रोसेस आपण दोन वेळा करतो, सो टू एन्श्युअर की सगळ्या बाजूंनी व्यवस्थित सीझनिंग होईल. पहिल्या वेळी जर कुठं काही राहिलं असेल बारीक सारीक गोष्ट तर ती दुसऱ्या वेळी कव्हर होईल, यासाठी आपण दोनदा सीझनिंग करतो. अशी आपली पूर्ण प्रोसेस आहे.
किती छान, मस्त. मंडळी, ह्यांचं स्वतःच हे मॅन्युफॅक्चरिंग युनिट आता मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवलं. खूप मोठं युनिट आहे नो डाऊट, आणि तुम्ही सुद्धा घर बसल्या या प्रोडक्टची shopping करू शकता. आता महत्वाचं, I am known for my videos की मी प्रोडक्टची प्राइस रेंज रिव्हील करते, राईट?
येस
सो काय प्राइस रेंज मध्ये आपले प्रोडक्ट जातात?
येस आपले प्रॉडक्ट्स तसे अफोर्डेबल रेंजमध्ये आहेत. It's from nine hundred rupees to fourteen hundred rupees. याच्यावरती एक्स्ट्रा शिपिंग चार्जेस नाही आहेत, ते यामध्येच आहेत.
बरं,
त्याच्यामुळे मी तुम्ही ऑल ओव्हर इंडिया कुठेही प्रॉडक्ट्स मागवा, it is going to be between nine hundred to fourteen hundred rupees.
ओ सही.
Yes,
आणि ज्यांना अब्रॉड हवं असेल तर त्यांच्या शिपिंग चार्जेस ऍड होतात की how it is?
त्यांचे शिपिंग चार्जेस ऍड होतात, त्यांना एक्स्ट्रा शिपिंग द्यावं लागतं, पण आपण अब्रॉड पण पाठवू शकतो, म्हणजे आउट ऑफ इंडिया कुठेही पाठवू शकतो आपण.
बर, मस्त. मंडळी, नऊशे ते चौदाशे एवढ्या प्राइस रेंज मधले प्रोडक्ट्स यांच्याकडे अवेलेबल आहेत. बरं, आता खरेदी करायची असेल तर कुठे कुठे आपण अवेलेबल आहोत आणि कशी shopping करू शकतो?
हा, येस, shopping करणं तुमच्यासाठी एकदम इझी आहे. तुम्ही मला फोन नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, फोन करू शकता, तुमच्या काही शंका असल्या तर त्या विचारून ऑर्डर प्लेस करू शकता.
किंवा डिरेक्टली व्हॉट्सअपही करू शकता. माझी वेबसाईट आहे, तुम्ही वेबसाईटवरून डिरेक्टली ऑर्डर करू शकता. Facebook पेज किंवा Instagram पेजवरतीही ऑर्डर करू शकता. तिथे पण मी मेसेजेसवर अवेलेबल असते.
ग्रेट. मंडळी, तुम्हाला Facebook, Instagram page कोणत्या नावाने सर्च करायचंय ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. वेबसाईटची लिंक सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. शिवाय ह्या सगळ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सची जी लिंक आहे ती तुम्हाला युट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. त्याच्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला इझिली सगळे प्लॅटफॉर्म्स इझिली पाहता येतील आणि ऑनलाईन साठीचा नंबर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. बरं, आणखीन एक माझ्यासाठी महत्वाचा विषय असा आहे की काही जणांचं असं असतं की आम्हाला एक प्रोडक्ट नाही तर आम्हाला असं कॉम्बो पॅक वगैरे हवंय किंवा काय, तर तशीही आपल्याकडे सर्व्हिस आहे का?
हो. हो. हो, हो, हो. तुम्ही कुठलेही कॉम्बोज कस्टमाइज करू शकता. म्हणजे माझ्या वेबसाईटवर काही मी बेस्ट सेलर कॉम्बोज एकत्र करून तुम्हाला दिलेलेच आहेत.
राईट, हो हो,
अपार्ट फ्रॉम that जर तुम्हाला तुमच्या पसंतीचा काही कॉम्बो सिलेक्ट करायचा असेल तर तो कॉम्बो तुम्ही सिलेक्ट करू शकता. कॉम्बोज वरती आपल्याकडे वेगवेगळ्या ऑफर्स असतात. वेगवेगळ्या टाइम फ्रेम प्रमाणे वेगवेगळ्या ऑफर्सही चालू असतात.
ग्रेट. तर मंडळी, तुम्ही एका क्लिक वरती फेरोऑल या ब्रँडचे सगळे कुकवेअर प्रोडक्ट्स घरच्या घरी मागवू शकता. पण प्रिया, मला जाण्याआधी फेरोऑल फेरोऑल हे जे ब्रँड नेम आहे याचा अर्थ मला प्रेक्षकांना सांगायचं. मगाशी तुम्हाला सांगितलं, but still I want audience to know it की फेरोऑल ह्या ब्रँड नेमचा अर्थ काय आहे?
yes. येस, अगदी सोपं नाव आहे. फेरो म्हणजे आयर्न किंवा लोखंड, फेरस मेटल याला आपण लोखंड किंवा आयर्न म्हणतो आणि म्हणतो. ऑल म्हणजे सगळं, लोखंडाचं सगळं, असं फेरो ऑल असं नाव आहे आपलं.
किती छान. हे खूप थॉटफुल आहे आणि हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्देश असा की मार्केटमध्ये इतर लोक बरेच जण काय करतात, प्रोडक्ट्स घेतात आणि विकतात आणि त्यांना त्या गोष्टीचं व्यवस्थित ज्ञान नसतं. पण एक अशी व्यक्ती जिला तंतोतंत त्यातली माहिती आहे आणि त्यातनं तिने सगळं काही तिचा स्वतःचा ब्रँड उभं करून प्रोडक्शन, मॅन्युफॅक्चरिंग स्वतःच्या हाताखाली माणसं ठेवून ती सगळं पाहते म्हटल्यानंतर प्रोडक्टची शाश्वती जी आहे ती तुम्हाला मिळू शकते. हे महत्व. बरं, मला आता आणखीन एक महत्वाचं तुला विचारायचंय की मॅन्युफॅक्चरिंग, जसं मगाशी तू प्रोसेस सांगितलीस की सीझनिंगची प्रोसेस काय असते, पण तुमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे कोल्हापूरमध्ये, तर मॅन्युफॅक्चरिंग कसं होतं ह्या गोष्टीचं?
हम्म, हम्म. हो.
कसं आहे ना, मी जसं मगाशी मेन्शन केलं, लोक वस्तू घेतात आणि विकतात, पण त्यांना माहित नसतं की ते मॅन्युफॅक्चर कुठे होतंय, कसं बनतंय, सीझनिंग होतंय की नाही.
हम्म. हा, हा. बरोबर.
पण मला असं वाटतं की जर आपण भेटलोच आहोत तर सगळी माहिती प्रेक्षकांना मिळावी असं मला वाटतं.
बरोबर. हम्म, हम्म. <laughs>
त्यामुळे नक्की सांग की मॅन्युफॅक्चरिंगची प्रोसेस कशी आहे.
येस, मॅन्युफॅक्चरिंगची ही जी भांडी बनतात त्या प्रोसेसला आपण कास्टिंग प्रोसेस असं म्हणतो. इंग्लिशमध्ये कास्टिंग म्हणतात. कास्टिंग या प्रोसेसमधनं बनवलेली भांडी म्हणून याला कास्ट आयर्नची भांडी असं अ, नाव आहे. तर कास्टिंग ही प्रोसेसमध्ये आपण लोखंडच वापरतो. पिग आयर्न म्हणतात. आयर्नचे वेगवेगळे प्रकार असतात. This one is pig iron. तर मोठे मोठे लोखंडाचे ब्लॉक्स येतात. मोठ्या ब्लॉक्सचं नाव आहे ते. ते आपण एका मोठ्या फर्नेसमध्ये किंवा भट्टीमध्ये मेल्ट करतो. ते मेल्ट झाल्यानंतर आपण अ, एक लॅडल असतं, म्हणजे असं you can imagine as a bucket, एका बकेटमध्ये ते घेतो मोल्टन आयर्न आणि ते मातीच्या साच्यामध्ये ओतलं जातं. प्रत्येक, आता जसा हा तवा असेल तर तव्याच्या आकाराचा मातीचा साचा बनवतो आपण आणि त्या साच्यामध्ये ते वितळलेलं लोखंड आपण पूर्ण पोर करतो.
आणि अ, तो साचा आपण पूर्णपणे थंड होऊ देतो. तो साचा थंड झाला की त्याची माती काढून टाकतो. त्याच्यानंतर त्याचं वॉशिंग होतं, क्लिनिंग होतं, फिनिशिंग होतं आणि या सगळ्या प्रोसेस नंतर आपल्याला आपलं भांडं मिळतं. अशी प्रोसेस आहे.
वा.
हे सगळं क्लिनिंग, फिनिशिंग वगैरे झाल्यानंतर आपली भांडी सीझनिंगला जातात.
हा, म्हणजे मेन पहिले मॅन्युफॅक्चर होतं प्रोडक्ट आणि मग त्याच्यानंतर सीझनिंग, जसं ते म्हणाले की एडिबल ऑइलने जी सीझनिंग केली जाते ती प्रोसेस होते.
हा हा हा.
ग्रेट. बरं, आता बिडाची भांडी हे तर खूप पारंपरिक पद्धतीची भांडी आहेत ऑफकोर्स, पण बऱ्याच जणांना अजूनही एस्पेशली मला किंवा माझ्या जनरेशन किंवा आपल्या जनरेशनच्या ज्या आहेत त्यांना लोखंड आणि बिडाचं भांड ह्यातलं फरकच कळत नाही.
हो. हं, हं.
म्हणजे युजली मार्केटमध्ये गेल्यानंतर जेव्हा आपण बिडाची भांडी म्हणतो तेव्हा एखादा दुकानदार काय करतो तर लोखंडीची कढई देतो आपल्याला, बरोबर?
हा. हो हो हो.
तर नेमका फरक काय आहे ह्याच्यात?
ऍक्च्युली मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसमध्येच फरक आहे. दोन्ही भांड्यांमध्ये लोखंडच वापरलेलं असतं, त्याच्यामुळे लोखंड आणि बीड यामध्ये मटेरियलमध्ये फरक नाहीये, बनवायच्या प्रोसेसमध्ये फरक आहे. जी लोखंडाची भांडी असतात ना, ती थोडीशी तू बघितलीस तर थोडी पातळ असतात आणि या भांड्यांपेक्षा थोडीशी हलकी असतात.
ओके.
तर ती लोखंडाच्या मोठ्या शीट किंवा पत्रा असतो त्यापासून बनवलेली असतात. सो असा एक पत्रा असतो, त्याच्यावरती प्रेस केलं जातं आणि मग तुम्हाला कढईचा आकार मिळतो. जशा टाईपचा प्रेस असेल तो आकार मिळतो तुम्हाला.
ओ बर.
सो the raw material लोखंडाच्या भांड्यांसाठी असतं लोखंडाची शीट किंवा लोखंडाचा पत्रा.
हम्म.
आपल्या कास्ट आयर्नच्या किंवा बिडाच्या भांड्यांसाठी रॉ मटेरियल असतं लोखंडाचे ब्लॉक्स. मोठे लोखंडाचे ब्लॉक्स आपण मेल्ट करतो आणि मग आपल्याला ही भांडी मिळतात.
ओके.
त्याच्यामुळे ही थोडीशी जाड असतात आणि थोडीशी जड असतात, त्याच्यामुळे ती कधी बेंड होत नाही.
बर.
लोखंडाची जी भांडी असतात ती बेंड होण्याची शक्यता असते, कारण इन the end तो पत्रा आहे असं.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे ही ओळखायची कशी, तर ही जाड किंवा जड असतात लोखंडाच्या भांड्यांपेक्षा.
बर. ग्रेट. आता मी एक आउट ऑफ क्युरिओसिटी प्रश्न विचारते. समज बऱ्याचदा असं होतं की मार्केटमध्ये आता ब्रँड्स आपल्याला असं प्रमोट करतात की तुम्हाला ह्याच्यामध्ये पाच मिनिटात भाजी तयार होऊन मिळेल किंवा तर तुम्हाला अशा पद्धतीने टेस्ट मिळेल वगैरे.
हा हा.
तर ह्या प्रॉडक्ट्समध्ये साधारण जेवण बनवायला किती वेळ लागू शकतो आणि ह्याच्यामध्ये चव कशी येते?
अ, पाच मिनिटात तर नक्कीच होत नाही, कारण <laughs> I don't claim that, कारण मॅगी पण पाच मिनिटात बनत नाही.
हो, अगदीच. I know this. <laughs> खरंय.
<laughs> तर अ, फारसा ऍक्च्युली गरम व्हायला लोकांची शंका असते की खूप वेळ लागतो का?
I know.
गरम व्हायला खूप वेळ लागत नाही. आपली आता स्टीलची कढई असते, एक तीन ते चार मिनिटं लागतातच गरम व्हायला.
बरोबर. हो.
याला पाच मिनिटं लागत असतील गरम व्हायला. पण एकदा गरम झाली की भांडी खूप वेळ गरम राहतात, त्याच्यामुळे तुम्ही लो टू मीडियम फ्लेम वरती आरामात भांडी वापरू शकता. कुठलाही पदार्थ चिकटत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ते एक चमचा घालून खरडायची प्रोसेस निघून जाते.
वाव.
त्याच्यामुळे स्पीड वाढतो आपला कुठलीही भाजी किंवा काही पराठे, थालीपीठ किंवा डोसा करण्याचा. चिकटत नाहीत पदार्थ, त्याच्यामुळे तो पण डोक्याचा स्ट्रेस निघून जातो. ह्या सगळ्या गोष्टींमुळे थोडंसं फास्ट होतं जेवण.
बर.
आणि जेवणाची चव म्हणालीस तर ती अफलातून लागते.
वाव.
म्हणजे कितीतरी माझ्या बरोबरचे असे लोक आहेत ज्यांनी हे प्रॉडक्ट ट्राय केले आणि त्यांना चवीतला फरक जाणवला.
इतका त्याच्यामध्ये फरक पडतो. इव्हन मी माझ्या घरी आता हीच सगळी भांडी वापरते, कारण दुसऱ्या भांड्यातली चव आता मला अजिबात आवडत नाही. इतका चवीमध्ये सुंदर फरक पडतो या भांड्यांमुळे.
क्या बात है! खूप कमाल. बरं, आता ह्याला मेंटेन कसं करायचं?
हां.
बऱ्याचदा असं असतं की अरे बापरे, आपण एवढे महागातली भांडी घेतो, मग ती मेंटेन करणं तो एक टास्क असतो आणि आपण बऱ्याच इतर लोकांकडनं जाणून घेतो की कसं मेंटेन करायचं.
हां. हं.
पण I think you are the expert.
बरोबर. Yes.
तर मग नक्की सांग की हे मेंटेन कशी करायची?
हो, मेंटेनन्स अगदी सोपा आहे. अ, पहिलं म्हणजे वापरताना काय करायचं सांगते. वापरताना तुम्ही ह्याच्यावरती स्टीलचा चमचा पण इव्हन वापरू शकता, कारण नॉनस्टिक सारखं याला कोटिंग नाहीये कसल्याही प्रकारचं.
बर.
त्याच्यामुळे याच्यावरती स्क्रॅचेस पडणे, स्टीलचा चमचा वापरल्यामुळे ह्याचा सरफेस खराब होणे असं काही होत नाही.
ओके.
त्याच्यामुळे तुम्ही स्टीलचा चमचा वापरू शकता. आता तुमचा वापर झाल्यानंतर काय करायचं, तर याच्यामध्ये अन्न एक दोन तीन तास राहिलं तरी चालतं, लगेच काळं पडत नाही.
ओके.
अ, तर जेव्हा तुम्ही आता तुमचं सगळं जेवण वगैरे झालंय, तुम्ही भांडी सर्विंगला पण वापरू शकता. सो दोन तास राहिलं तरी चालतं. बट एकदा आता तुमचं जेवण झालंय, तुम्हाला वॉशिंग करायला जायचंय, तुम्ही रेग्युलर साबण किंवा लिक्विड वापरून वॉश करू शकता. कुठल्याही प्रकारचा स्क्रब किंवा घासणी तुम्ही वापरू शकता. फक्त एकच आहे की दगड वापरायचं नाही. दगड किंवा वीट जे अ, पूर्वी वापरायचे किंवा काही जण वापरतात, ते वापरायचं नाही, ते अवॉइड करायचं.
हा, बरोबर. हो हो हो.
पण बाकी आपली रेग्युलर कुठलीही घासणी चालते, कुठलाही साबण, कुठलंही लिक्विड चालतं. तसं तुम्ही वॉश करायचं. वॉश झालं की अ, थोडं कापडानं पुसून घ्यायचं, कापड, टिश्यू कशाने पुसून कोरडं करायचं अ, आणि थोडंसं दोन थेंब तेल लावून ठेवायचं. तेल लावल्यामुळं काय होतं, याला अजिबात रस्ट होत नाही किंवा गंज लागत नाही.
ओके. हा, मी त्यावरती येणारच होते की बिडाची भांडी आहेत म्हटल्यानंतर ह्याला गंज लागणार का किंवा ते गंजणार का?
हां. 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 अ, आता कसं असतं, अ, गंज शक्यतो लागतच नाही. अ, तेल लावून तुम्ही ठेवलं तर अजिबातच गंज लागायची शक्यता नसते.
Very nice.
But in case, in the worst case कधीतरी समजा चुकून गंज लागला, की आपल्याकडून पुसायचं राहिलं किंवा खूप दिवस वापरलं नाही आणि चुकून गंज लागला, तर आपल्याला काही घाबरायची गरज नाहीये. ते भांडं डिस्कार्ड करायची त्याहून अजिबातच गरज नाहीये. तुम्ही तो गंज लागलेलं भांडं एकदा धुवून घ्यायचं साबणानं स्वच्छ, आपण जसं केलं तसं पुसून कोरडं करायचं, तेल लावून थोडंसं गरम करायचं. म्हणजे काय, आपण घरच्या घरी सीझनिंग प्रोसेस केल्यासारखं आहे. तो गंज पूर्ण निघून जातो, तुम्हाला भांड, कढई, तवा नव्यासारखा होऊन मिळतो, परत वापरू शकता.
ओके. वाह! हे खूप भारी आहे. म्हणजे मी बघितलंय की माझ्या म्हणजे म्हणतो ना जे नातेवाईक आहेत त्यांच्याकडे त्यांच्याकडे बिडाची भांडी आहेत, पण ती आता काहीच कामी येत नाहीत.
हां. हां. हां.
त्यामुळे ते जाणार कोणाला तरी विकणार किंवा काय.
हां.
पण हे करायची गरज नाहीये, हे महत्वाचं.
हां.
ह्या प्रोडक्ट्सना घेऊन तरी मला तुझे प्रोडक्ट्स कमाल खूप आवडलेले आहेत. आणि मंडळी, तुम्ही सुद्धा नक्की फेरॉल या ब्रँडकडनं बिडाची भांडी, जे त्यांच्याकडेच मॅन्युफॅक्चर होतं आणि त्यांच्याकडे सीझनिंग करून तुम्हाला दिलं जातं, त्या भांड्यांचा नक्की वापर करा आणि फेरॉल या ब्रँडला नक्की सपोर्ट करा. त्यांचं Instagram पेज, Facebook पेज मी देतेय, जाऊन फॉलो करा. ऑनलाईनसाठी नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन संपर्क साधू शकता. बरं, ऑनलाईन साठीची ऑर्डर्स घेण्याची टायमिंग काय आहे?
तुम्ही ऑल डे ऑर्डर करू शकता, काही टायमिंग नाही, ऑल डे.
किती मस्त, त्यांची टीम तयार आहे तुमचे ऑर्डर्स घेण्यासाठी.
<laughs>
सो तुम्ही भारतातनं किंवा परदेशातनं कुठूनही हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की प्रियाला कनेक्ट करा, तिच्या टीमला कनेक्ट करा आणि नक्की हे सगळं ऑर्डर्स नक्की प्लेस करा. तर अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much Priya, इतकी छान माहिती दिली आणि मला स्वतःला बिडाची भांडी ह्याबद्दल इतकी तंतोतंत माहिती टू बी व्हेरी ऑनेस्ट नव्हती. मी आतापर्यंत फक्त पाहिलंय की हा सीझनिंग करून दिलं जातं.
अच्छा. हा हा
सो माझ्या हातात जी भांडी मी पाहिली त्याला असं फक्त स्पर्श करून पाहिलं की मला वाटायचं की बिडाची भांडी सीझनिंग केलेली आहेत, पण नाही, माझा गैरसमज इथे मिटलेला आहे.
हा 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 हा.
आज मला व्यवस्थित कळालेलं आहे की बिडाची भांडी किंवा कास्ट आयर्न कुकवेअर ज्याला म्हटलं जातं ते नेमकं काय असतं, कशापासून बनतं आणि त्याची काळजी कशी घ्यायची असते. नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या कामी नक्की आलेला असणार आहे, तर कमेंट करून नक्की तुमचा फीडबॅक आम्हाला नक्की सांगा. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching.